फिल्टर एअर फिल्टर कधी पण साफ करायचा मित्रांनो. एअर फिल्टर पण साफ महत्त्वाचं आहे, कारण की इंजिनमध्ये हवा ही एअर फिल्टरमध्ये आपल्या दोन लिटर ऑइल बसतं. इंजिनमध्ये पण काय बस महत्त्वाचं ऑइल फिल्टर. ऑइल फिल्टर पण हे कमीत कमी पाच हजार किलोमीटरला करा मित्रांनो, कारण की ऑइल फिल्टर म्हणजे जे इंजिनमध्ये इंजिन आपलं कंटिन्यू चालू राहतं.
लायनर बदलताना पूर्ण ड्रम घासून घ्यायचा पॉलिश कपडी, ज्याला छोटा बारीक एखादा गाळा असतो तो गाळा लेवल होतो.
लायनर जर खराब झाले असेल तर पूर्ण ड्रम खराब होतो आणि ड्रम खराब झाला की खर्च अजून जास्त.
आज आहे रविवार आणि तीन महिने झालं दिवाळीच्या अगोदर, दिवाळीच्या अगोदर महिना अगोदर दी एक ते दीड महिना अगोदर गाडीची सर्व्हिसिंग केली. त्यानंतर गाडीची सर्व्हिसिंग केली नाही. गाडीचा मीटर काटा बनले, ऑइल कमी झाले आणि लायनर पण जरा प्रॉब्लेम द्यायला लागले. तर चला म्हणलो आज गाडीचं पूर्ण काम करून घ्यावं. आता वाजले तर आता सहा वाजलेत. लवकर गेलं म्हणजे लवकर नंबर लागेल. सकाळी लवकर उठलो, काल सेकंड शिफ्ट होती, सेकंड शिफ्ट करून आलो. सकाळी लवकर उठलो, आंघोळ ते केली, देवपूजा ती केली. रोज नित्य नेहमीप्रमाणे देवपूजा करतो. इथे आमची छोटीशी तुळस आणि हे शंभू आणि नंदी. तर देवपूजा झालेली आहे, रिक्षाची पण पूजा झाली. आता मी निघालो आहे. आता बघू किती टाईम लागतं जायला, कारण की गेल्या वेळेस गेलतो आठ साडेआठ वाजता गेलतो, तर संध्याकाळी पाच वाजले घरी यायला. म्हणजे एवढे नंबर होते. माझा नंबर काय सतरा अठरा एकोणीस नंबर होता. चला आज म्हणलं लवकर जावं आणि नंबर लावत लवकर लवकर जेवढं लवकर गेलं मग तेवढा लवकर नंबर लागेल, दुसरं काय नाही. आता वाटले स सहाच्या आसपास टाईम झाला. आता बघू किती नंबर लागतोय आपला. तर चला, तर आलो मी इथं स्टेशनला सर्व्हिस करायला. आणि ह्या बघा गाड्यांची लाईन, साडेसहा सहा वाजले तरी एवढी लाईन झाली. <laughs> बहुत नंबर है क्या. आलो भाई, बोला जल्दी सब पाँच बजे उठा भाई, क्या समझ में नहीं आ रहा है क्या करने का. अजून गाडी येतात वाटतं पाठीमागं.
तर पूर्ण नंबर लागले आता लाईनचे. आणि हे समोरचे जे दोन तीन रिक्षा आहेत ना, हे आले चाकणहून आलेत. सकाळी पाच वाजता आलते, त्यामुळे त्यांचा लवकर नंबर लागला आणि मी जवळ असून नंबर उशीर लागला.
अजून बंद उघडले नाही, नऊ साडेनऊच्या आसपास उघडन, त्या टायमाला गाड्यामध्ये जात्या.
तर फायनली शोरूम उघडलं आहे आणि आता चाचा आलेच. ज्याच्या सकाळी गाड्या आल्यात त्यांच्याच नंबर लेते, जो हजीर व वजीर, असे ह्या शोरूमचा नियम आहे. तर फायनली आपला नंबर आला आहे. एक दोन गाड्या पुढं, तोपर्यंत वॉशिंग करून घेऊ, म्हणजे कसं ग्रीसिंग ते करायला एकदम सोपं जातं आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझ्या रिक्षा बांधवांनो, तुम्हाला मी महत्त्वाच्या सूचना देणार आहे. रिक्षामधलं ऑइल चेंज केव्हा करायचं, लायनर केव्हा बदलायचे, हे सगळी माहिती तुम्हाला मी देणार आहे आता आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, कारण की रिक्षा जर आपण जपला तर रिक्षा आपल्याला जपवतो आणि रिक्षावरच आपलं सगळं घर चालतं, हे लक्षात ठेवा मित्रांनो. त्यामुळं गाडीला व्यवस्थित जपा, गाडीचं व्यवस्थित टायमाच्या टायमाला काम करा. तर तुम्हाला सांगतो मी, ऑइल चेंज ऑइल चेंज हे कमीत कमी पाच हजार किलोमीटरला करा. बरेच लोक म्हणतात की ऑइल चेंज हे दहा हजार किलोमीटरला करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रेक. आपला रिक्षा हा पूर्ण ब्रेकवरच चालतो, ब्रेक नसेल तर काहीच उपयोग नाही. आणि ब्रेक लायनर जर खराब झाले असेल तर पूर्ण ड्रम खराब होतो आणि ड्रम खराब झाला की खर्च अजून जास्त वाढतो, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं कधी पण लायनर बदलताना पूर्ण ड्रम घासून घ्यायचा पॉलिश पेपरनी. ज्याला छोटा बारीक एखादा गाळा असतो तो गाळा लेवल होतो, त्यामुळं ड्रम हा पॉलिश पेपरने घासून टाकायचा. आणि लायनर जर चांगले असेल तुमचे तर लायनर पण पॉलिश पेपरने घासून टाकायचे. आणि लायनर जर बारीक झाले असेल तर लायनर टाकून द्या मित्रांनो, कारण की लायनरची किंमत जास्त नाही आपल्या आयुष्यापेक्षा, चार पाचशे रुपये किंमत आहे लायनरची फक्त. आणि लायनर जर नाही बदलला तर पूर्ण ड्रम खराब होतो. त्यामुळं कधी पण व्यवस्थित लायनर ड्रमची काळजी घ्या. आता आपलं काम होत आलेलं बरंच, तर लायनर घासलेत, लायनर बदलायची गरज नाही पडली मला, कारण की लायनर भरपूर होते, अजून दहा एक हजार किलोमीटरपर्यंत चलन गाडी असा हा मॅकॅनिकल म्हणला. आणि त्यामुळं काय होतं, ड्रमला पण काही खराब झाले नाही आहे. तर आता <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑइल फिल्टर. ऑइल फिल्टर पण हे कमीत कमी पाच हजार किलोमीटरला करा मित्रांनो, कारण की ऑइल फिल्टर म्हणजे जे इंजिनमध्ये इंजिन आपलं कंटिन्यू चालू राहतं गाडीचं, त्यामुळं काय होतं इंजिनमधली जे बारीक बारीक बर राहते ती ऑइल फिल्टरमध्ये येते आणि ती फिल् फिल्टरमध्ये बर साठून स्वच्छ ऑइल ते इंजिनमध्ये पास केलं जातं. त्यामुळं हे ऑइल फिल्टर हे कमीत कमी पाच हजार किलोमीटर बदललं पाहिजे. ऑइल फिल्टर जर नाही बदललं तर हाही अशीच बर इंजिनमध्ये जाते आणि त्यामुळं टायमिंग चेनला आपल्या प्रॉब्लेम येतो. टायमिंग चेन म्हणलं तुम्हाला माहिती आहे पूर्ण इंजिनचे हृदय आहे टायमिंग चेन म्हणलं तर. त्यामुळं कधी पण काय करायचं, फिल्टर हे कमीत कमी पाच हजार किलोमीटरला चेंज करून टाका मित्रांनो. फिल्टरची पण किंमत जास्त नाही, दीडशे का दोनशेपर्यंत फिल्टर येते ऑइल फिल्टर. त्यामुळं ऑइल फिल्टर पण हे ऑइल चेंज करताना नवीन फिल्टर टाकून द्यायचं मित्रांनो. तर ऑइल फिल्टर पण चेंज केले मी आता गाडीचं. तर अजून बरंच काम निघलं आहे गाडीचं, अजून बघूत काय काय बरंच मीटर पण बंद पडलं आहे आणि मीटर बंद असल्यामुळं मीटरवरचे भाडे मारता येत नाहीत. तर आता पूर्ण ऑइल इंजिनमध्ये नवीन टाकले आपल्या, कारण की पहिलं ऑइल पूर्ण निघून गेले.
गाडीमध्ये आपल्या दोन लिटर ऑइल बसतं, इंजनमध्ये पण काय बस इंजनमध्ये बसतं आणि कमीत कमी दोनशे ते अडीचशे एम एल ऑइल हे आपल्या गिअरबॉक्समध्ये बस बसतं ऑइल. तर कधी पण ऑइलची क्वालिटी व्यवस्थित आहे का नाही ते बघून घ्या मित्रांनो. कारण काय काही लोक काय करतात किंवा काय काही आपले रिक्षा बांधव काय करतात, पैसे वाचवण्यासाठी दोन तीनशे रुपये स्वस्तवाला ऑइल रिक्षामध्ये टाकतात आपल्या, आणि त्यामुळं काय होत आहे, इंजिन गरम होत आहे. आता उन्हाळा दिवस आला आहे, त्यामुळं ऑइल हे चांगलंच वापरा मित्रांनो, कारण की उन्हाळ्यामध्ये आपली गाडी कंटिन्यू गरम राहते, वरून ऊन राहते आणि गाडीची रनिंग असल्यामुळं गाडी हिटिंग जास्त होती आणि हिटिंग जास्त झाली की इंजिनला प्रॉब्लेम येतो, लग उडू शकतो.
किती किती वेळ लागेल आपला नंबर आला आता?
हे हे काळजी घ्यायला पाहिजे मित्रांनो आपण.
एक सोडू का गाडी मग माझ्या माग?
तर आपले लायनर साफ केले, ड्रम घासलाय आणि ऑइल चेंज पण झाले आपल्या गाडीचं आता.
एक
तर आता हे आहे एअर फिल्टर. एअर फिल्टर कधी पण साफ करायचा मित्रांनो. एअर फिल्टर पण साफ महत्त्वाचं आहे, कारण की इंजिनमध्ये हवा ही एअर फिल्टरमधूनच इंजिनमध्ये हवा जाते. इंजिनमध्ये हवा जर स्वच्छ गेली तर इंज पिकअपला फरक पडतो. त्यामुळं फिल्टर पण एअर फिल्टर पण हे वारंवार साफ केलं पाहिजे, कारण की एअर फिल्टरमध्ये एवढी धूळ जाते, भरपूर धूळ जाते, हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि जे आपले शॉफ्ट आहे, इंजिनमधून जे दोन शॉफ्ट शॉफ्ट बाहेर आलेले असतात, त्याच्यामध्ये टायरच्या साईडला पण आणि इंजिनच्या साईडला पण दोन्ही साईडला रबर असतात. ते शॉफ्ट त्यातून येतो, तिथं रबर असते, तर ते रबर चेक करत जा मित्रांनो. चेक केल्यामुळं रबरमध्ये प्ले जर असेल तर नवीन टाकून द्या रबर. तर हे सेन्सर खराब झालं होतं माझं, आपलं मीटरचं, हे पूर्ण समोरचं खराब झाल्यामुळं मला हे नवीन टाकावं लागलं.
ते फक्त इथं गिअर डॅमेज झाला मधात. दिसलं का? मधात डॅमेज झाल्यामुळं.
जास्त किंमत नाही लागली याला, चाळीस पन्नास रुपयाला भेटून गेलं. पण त्याच्यामुळं काय होत होतं मित्रांनो, मीटर हे अजिबात चालत नव्हतं, मीटर बंद होतं. त्यामुळं आपलं जे आपण किलोमीटरप्रमाणे भाडे घेतो ते किलोमीटर बंद पडलं होतं. तर ते पण बदलून घेतले मी लगेच. आणि त्यामधलं समोरचं हे तार खराब झाली होती, त्यामुळे हे कधी कधी चालायचं ना ऑटोमॅटिक बंद पडायचं, तर हे पण नवं टाकून घेतले आता. आणि समोरचं जे आपलं वायपर मोटर राहते ही पूर्ण हालत होती, ती पण चेक लगेच ते नट टाकून घेतले, स्लिप झाले ते नट, कारण की रनिंगमध्ये असताना गाडी ते सारखा आवाज येत होता. त्यामुळं कधी पण आपली गाडी सर्व्हिसिंगला आणली की प्रत्येक पार्ट चेक करायचा मित्रांनो, कारण की आता मी हे जर ह्याकडे लक्ष दिलं नसतं तर हा पार्ट हलवून हलवून किंवा पूर्ण नट हा खराब झाला असता. तर फायनली आपली गाडी पूर्ण सर्व्हिसिंग झालेली आहे. आता गाडी धुवायला आणलेली आहे.
कारण की पूर्ण गाडी धुवून काढायची आता आणि ग्रीसिंग करायची. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि पुण्यातील माझे रिक्षे बांधवांनो, सर्व्हिसिंग करताना नेहमी पाच हजार किलोमीटरला करा.
काय मला आवाज दिला का?
तर मित्रांनो, काळजी घ्या, तुम्ही पण तुमची काळजी घ्या आणि आपल्या गाडीची पण काळजी घ्या.
तर फायनली सर्व्हिसिंग झाली गाडीची, आता आणली बाहेर. आणि आमचा रोहित दादा भेटला आम्हाला, आमचा खास मित्र.
हा
मस्तपैकी सकाळी चार वाजता गाडी काढली का?
हो, चार वाजता गाडी.
चार वाजता बघा. तर असा माणूस पाहिजे मन लावून धंदा करणारा, तरच धंदा होत असतो. <laughs> तर चला मित्रांनो, घरी चाललो आता, बाय.